नमस्कार, मी Spruha Joshi. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या व्हिडिओमध्ये ना मला तुम्हाला एक थोडी वेगळी कविता ऐकवायची. काय झालं, मी मध्यंतरी एक फर्स्ट ॲक्ट नावाची डॉक्यू सिरीज बघितली प्राईम व्हिडिओवरती. ती बालकलाकारांच्या आयुष्यावरती आधारित आहे आणि बालकलाकारांचे पालक, त्यांचं पुढे काय होतं, थोड्याशा प्रसिद्धीनंतर त्या प्रसिद्धीची त्यांना काय सवय लागते का, किंवा त्याच्यातनं पुढे मग त्यांचं करिअर घडतं का नाही घडत, त्याच्याशी ते कसं कोप करतात, त्याच्याशी ते कसं डील करतात, किंवा या सगळ्याच्या पलीकडे यशस्वी बालकलाकार सुद्धा हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच होऊ शकतात ना. त्या स्वप्नापायी धावताना असंख्य इतर जी छोटी छोटी मुलं असतात त्यांच्या आयुष्याचं काय होतं. वेगवेगळ्या रियालिटी शोजमध्ये ही मुलं भाग घेतात, singing reality shows, dancing reality shows, acting reality shows. त्यांचं पुढे काय होतं जेव्हा सवय लागते आपलं बालपण विसरायची आणि आपण जसे खऱ्या आयुष्यात नाही होत तसं राहायची जेव्हा सवय लागते तेव्हा त्यांच्या पुढच्या आयुष्यात त्यांचं नेमकं काय होतं, असे अनेक विषय, फार महत्त्वाचे विषय ह्या डॉक्यू सिरीजमध्ये हँडल केले. दीपा भाटियांनी ही फिल्म डिरेक्ट केली, ही डॉक्यू सिरीज. तुम्ही जर पाहिली नसेल ना मित्रांनो तर ही नक्की बघा. मी खाली लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, जरूर जरूर ती बघा. एका फार महत्त्वाच्या विषयावर त्या व्यक्त झाल्यात. मला ती फार जवळची वाटण्याचं कारण म्हणजे एकतर मी स्वतः बालकलाकार म्हणून काम केलंय. म्हणजे मी आभाळ माया किंवा दे धमाल या अशा मालिकांमध्ये मी स्वतः बालकलाकार म्हणून काम केलंय. पण त्यावेळेला मुळात त्या गोष्टी इतक्या सोप्या होत्या आणि आपले पालक जे असतात ते आपल्या आयुष्यावरती किती मोठा परिणाम करत असतात. मला जर असे सुज्ञ आणि संवेदनशील आईबाबा नसते मिळाले आणि कदाचित तेही जर त्या स्वप्नांच्या मागे धावत राहिले असते तर माझं आयुष्य कसं असतं किंवा ते किती वेगळ्या पद्धतीने वळणं घेऊ शकलं असतं. अशा सगळ्या गोष्टी, हे सगळे प्रश्न माझ्या मनात सतत येत होते. किंवा मीही पुढे आयुष्यात माझ्या नंतर काम करताना करिअरमध्ये अनेक बालकलाकारांना जवळून बघितलंय आणि बऱ्याच जणांना ती प्रसिद्धी, पटकन हातात येणारा तो पैसा, ते वलय हे भेदून पुढे जाता येत नाही, हा माझाही वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळे ही जी आजची कविता आहे ना ती ह्या अशा एका हरवलेल्या बालकलाकाराची, त्याच्या आयुष्याची कविता आहे. मला ती तुमच्यासोबत शेअर करावीशी वाटली. बघा तुम्हाला कशी वाटते, मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. बहाव्याच्या फुलांनी पेटलेला रस्ता.
बहाव्याच्या फुलांनी पेटलेला रस्ता, माझे निष्काळजी बेफाम पाय तो उधळत जाणारे. वर या शहराच्या लखलखत्या खुणा, वर या शहराच्या लखलखत्या खुणा, त्यांचा माझ्यावर बरसणारा चकचकीत प्रकाश, माझे डोळे नकळत दिपत जाणारे. अतिशय खूश गर्दीच्या अंगावर येणाऱ्या लाटा, अतिशय खूश गर्दीच्या अंगावर येणाऱ्या लाटा, उसळणारं थिएटर आणि त्यात उसळणारा माझा एकटेपणा. अतिशय खूश गर्दीच्या अंगावर येणाऱ्या लाटा, उसळणारं थिएटर आणि त्यात उसळणारा माझा एकटेपणा. नागव्या इच्छा, पॅशनच्या नावाखाली आसुसलेल्या, भडक फॅशनखाली दाबलेल्या. तुमचं बोट धरून खेळघरातून इथवर आले, तुमचं बोट धरून खेळघरातून इथवर आले, इथलं झगमगतं इंद्रधनुष्य माझं समजून धावले. तुमचं बोट धरून खेळघरातून इथवर आले, इथलं झगमगतं इंद्रधनुष्य माझं समजून धावले. तुम्ही थांबवलंच नाहीत, मीही नाही मग थांबले. तुम्ही थांबवलंच नाहीत, मीही नाही मग थांबले. आता स्वप्नातही तीच लखलख, तीच गर्दी, तीच झगमग, तेच रंग. आता स्वप्नातही तीच लखलख, तीच गर्दी, तीच झगमग, तेच रंग. अंगावर येणाऱ्या लाटा, उसळणारं थिएटर, बहाव्याच्या फुलांनी पेटलेला रस्ता आणि त्यात उसळणारा माझा एकटेपणा, आणि त्यात उसळणारा माझा एकटेपणा. तुमच्या आशिर्वादाने, तुमच्या आशिर्वादाने. एका स्वतःची वाट हरवलेल्या बालकलाकाराचं हे म्हणणं आहे आणि ते या कवितेतून मी मांडायचा प्रयत्न केलाय. पुन्हा एकदा सांगते की जर ही फर्स्ट ॲक्ट नावाची डॉक्युसिरीज तुम्ही पाहिली नसेल प्राईम व्हिडिओवर तर जरूर ती बघा, तुम्हाला ती आतून हलवून टाकेल माझी खात्री आहे. आणि पुन्हा एकदा देवाकडे हात जोडून त्याचे आभार की मला इतके छान विचार करणारे, माझी स्वप्न समजून घेणारे आणि वेळच्या वेळी मला योग्य दिशा दाखवणारे आईबाबा त्याने दिले. मी फार भाग्यवान आहे. ही कविता तुम्हाला कशी वाटली? अशा कुठल्या बालकलाकारांना तुम्ही भेटलात का? मला खाली लिहून नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. मी तुमच्या प्रतिक्रियांची, विशेषतः या कवितेवरच्या प्रतिक्रियांची मनापासून वाट बघतेय. जर चॅनल आवडत असेल तर नेहमीच सांगणं आहे, चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करून टाका. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात अशाच एका नवीन कवितेसह. तुमच्या फरमाईश जर का काही असतील, जर तुम्हाला काही कविता ऐकायच्या असतील खास तुमच्या आवडत्या कवींच्या, तुम्ही थोड्याशा हरवलेल्या, विसरलेल्या, तर त्याही मला लिहून नक्की कळवा. आपण या चॅनलवरून त्याही सादर करायचा नक्की प्रयत्न करूया. पुन्हा भेटूया, तोपर्यंत टाटा, बाय बाय.